नमस्कार, मी भाग्यश्री टीचर, Aक्षरवर्ल्ड्Z Classes सर्वांचे सहर्ष स्वागत. आज मी तुम्हाला लहान मुलांची एकाग्रता वाढवण्यासाठी घरगुती युक्ती सांगणार आहे. बघा, मी त्याच्यासाठी काही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत. याच्यामध्ये मी प्रथम पिवळे मनुके घेतलेले आहेत, त्याच्यानंतर काळे मनुके घेतलेले आहेत, त्याच्यानंतर काजू घेतलेले आहेत, थोडेसे बदाम घेतलेले आहेत आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. या गोष्टी तर आपल्या घरामध्ये सर्वांच्या उपलब्ध राहतातच. याच्यामधून काय होतं तर आपण या पदार्थांची किंवा ड्रायफ्रूटची नावं आपण आपल्या मुलांना सांगू शकतो. आणि काय करायचंय तर आपल्याला हे सगळं पहिले मुलांना याची माहिती करून द्यायची की याला मनुके हे सगळे ड्रायफ्रुट्स आहेत, हे पिवळे मनुके, हे काळे मनुके, हे काजू, हे बदाम आणि हे शेंगदाणे, याची आपण माहिती सांगू शकतो, प्रत्यक्षात मुलांना देऊ शकतो. तर काय करायचंय, मुलं ज्या वेळेला शांत बसत नाहीत किंवा इकडे तिकडे चुळबुळ करत असतात अशा वेळेला आपण काय करायचे, हे सगळे ड्रायफ्रुट्स मिक्स करायचे आणि काय करायचं, आपण स्वतः आपण स्वतः हे घेऊन बसायचं. मुलं काय होतात, आपण जेव्हा मम्मी आपली आई काय करते हे बघण्यासाठी मुलं उत्सुक असतात, तर काय करतात ती मुलं येतात, आई तू काय बनवते. मग अशा वेळेला काय करायचं, आपण स्वतः ते सॉर्टिंग करायला घ्यायचं, मग मुलं लगेच येतात, श्रिया. तर मुलांना काय करायचं, म्हणायचं तू मला हेल्प कर थोडीशी. मग मुलांनाही काय थोडंसं भारी वाटतं की आई आपल्याला काहीतरी काम सांगते, आई जे काम करते तेच आपण ही करतोय, मांडी घालून बस बाळा. तर काय करायचं मग अशा वेळेला मुलांना हे असं मिक्स केलेलं द्यायचं आणि तिला सांगायचं की मुलांना सांगायचं की तुम्ही हे काय करायचंय, सॉर्ट करायचंय. तर कसं करायचंय बाळा, तर याच्यामधले पिवळे मनुके साईडला काढायचे, वेगळे वेगळे काढायचे पिवळे मनुके. त्याच्यानंतर हे जे बदाम असतं त्याला बदाम म्हणतात, हे बदाम हे साईडला काढायचे सेपरेट. त्याच्यानंतर हे शेंगदाणे आहेत तर शेंगदाणे सेपरेट काढायचे. त्याच्यानंतर काळे मनुके वेगळे करायचे, त्याच्यानंतर हे काजू हे सेपरेट करायचे. हे अशा पद्धतीने बाळा काय करायचे, तुला हे बसून बसून वेगळं वेगळं करायचंय. या याच्यामुळं काय होतं, मुलांना ड्रायफ्रूटची माहिती तर मिळतेच, पण त्याच्यासोबत मुलं एका जागेवरती बराच वेळ बसू शकतात आणि त्यांची एकाग्रता वाढण्यास सुद्धा मदत होते. हे मिक्स असल्यामुळं मुलं कन्फ्यूज होतात थोडंसं, पण एक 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 सॉर्ट करायला लागले की त्यांचा वेळही जातो आणि त्यांचं मनही रमतं. आणि हे सॉर्ट झाल्यानंतर आपण हे मुलांना टेस्टसाठी पण देऊ शकतो, जेणेकरून मुलांना ड्रायफ्रूटची टेस्ट समजेल की मनुके गोड असतात, बदाम कसे असतात, क्रंची असतात. हे आपण मुलांना टेस्टसाठी पण देऊ शकतो आणि त्याच्यासोबत या ड्रायफ्रूटचे कलरही आपण मुलांना सांगू शकतो. धन्यवाद. धन्यवाद.